नमस्कार, मी अरुण जोगदंड. अरुण आणि नंदू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अशात एक फार दुःखद घटना घडली. उत्तराखंडातील उत्तरकाशी जिल्ह्यातील धाराली गावात ढगफुटी झाली. त्यात खूप सारे लोक मृत्युमुखी पडले, खूप सारे लोकांना इजा झाली, अख्खच्या अख्खं गाव वाहून गेलं. विचार करा, एखादं घर जर आपल्याला उभं करायचं असेल तर आपल्या आयुष्याची अख्खी जमापुंजी आपण घर उभारण्यासाठी किंवा नवीन बांधण्यासाठी लावत असतो. तर ते अख्खं गाव वाहून गेलं म्हणजे त्या लोकांचे दुःख किती असतील. मी निसर्गाचरणी प्रार्थना करतो की त्या दुःखातून लवकर बाहेर पडो. मित्रांनो, ही ढगफुटी का होत असेल आणि ढगफुटी म्हणजे काय यावर आपण थोडीशी चर्चा करूया. ढगफुटी म्हणजे एका विशिष्ट भागात खूप सारे ढग जमा होऊन त्यातनं सतत पाणी पडणे, पाऊस पडणे म्हणजे ढगफुटी होणे. इतका पाऊस पडतो की या पावसामुळे डोंगर हा ढासळतो. मग हा डोंगर ढासळण्याला हा निसर्ग कारणीभूत आहे की आपण? तर याला निसर्ग नाही, मानव जातच कारणीभूत आहे. ती म्हणजे कशी? आपण लहान असताना आपले आजोबा आपल्याला सांगायचे, ज्याचं नदीच्या कडेला शेत आहे तर ते सांगायचे की नदीच्या कडेला खूप सारे झाडं लावा, म्हणजे नदीला जर पूर आला तर आपली जी कड आहे ती वाहून जाणार नाही. तसंच आहे, आपण या मानव जातीनं प्रगतीच्या नावावर, नवीन खनिज संपत्ती शोधण्याच्या नावावर खूप सारे झाडं तोडली. रस्ते असतील, इमारती असतील, याच्या नावावर आपण सर्रास झाडाची तोड करत सुटलोय. तसंच त्या गावात झालं. तिथले झाडं कमी असल्यामुळं त्या डोंगराला घट्ट पकडून ठेवणारे मुळच नाहीशी झाले, म्हणजे झाडच नाहीशी झाले. त्यामुळे तिथे डोंगर ढासळला आणि अख्खच्या अख्खं गाव वाहून गेलं. प्रगती ही केलीच पाहिजे. प्रगती करणं हा मानवाचा धर्म आहे, पण प्रगती करताना निसर्गाचं संवर्धन करणंही तेवढंच गरजेचं आहे. प्रगती करा पण निसर्गाला धरून. अशाच माहितीसाठी अरुण आणि नंदू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.